टेम्पो ट्रॅव्हल्समध्ये जळून चार जणांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. कर्मचाऱ्यांना घेऊन जाणाऱ्या बसला भीषण आग लागली. बारा कर्मचाऱ्यांचा प्रवास, चार जणांचा मृत्यू झालेला आहे. व्योमा ग्राफिक्स कंपनीच्या चार कर्मचाऱ्यांचा मृत्यू झालेला आहे. टेम्पो ट्रॅव्हलला भीषण आग लागली आहे. मागचं दार न उघडल्यानं चार जणांचा होरपळून मृत्यू झालेला आहे. टेम्पो ट्रॅव्हल्समध्ये बसलेल्या चार प्रवाशांना आगीमध्ये होरपळून त्यांचा मृत्यू झालेला आहे. सकाळी आठ वाजता हिंजवडी येथे ही दुर्घटना घडलेली आहे. ट्रॅव्हलला आग लागून चार प्रवाशांचा होरपळून मृत्यू झालेला आहे. मागचा दरवाजा न उघडल्यानं आतमध्येच हे प्रवासी होरपळले आणि त्या त्यामध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. पिंपरी चिंचवडमधील हिंजवडी ह्या ठिकाणची ही दुर्घटना आहे आणि हा आपण स्क्रीनवरती जळालेला टेम्पो देखील पाहतोय. टेम्पो ट्रॅव्हल्सचा दरवाजा न उघडल्यानं चार प्रवाशांचा होरपळून मृत्यू झालाय.
सकाळी हिंजवडी फेज वन मध्ये एक व्योम ग्राफिक्स या प्रिंटिंगच्या कंपनीचे एम्प्लॉईज त्यांच्या टेम्पो ट्रॅव्हलर या बसमधून फर्स्ट शिफ्ट ड्युटीसाठी येत असताना डसॉल्ट सिस्टीम कंपनीच्या समोर या टेम्पो ट्रॅव्हलरला आग लागली अचानक आणि त्या आगीमध्ये चार जणांचा होरपळून दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. त्याचप्रमाणे सहा जे त्यामधले कंपनीचे एम्प्लॉईज होते हे रुबी हॉल क्लिनिक हिंजवडीमध्ये I C यूमध्ये ट्रीटमेंट घेत आहे.
दोघं सिरियस होते थोडे, पन्नास टक्केपेक्षा जास्त आपण सिरियसच म्हणूयात. तर त्यांना आपण त्या जिथे आपली सोय आहे भाजलेल्यांची मेडिकल ट्रीटमेंटची जास्त करून तिथे आपण पाठवलेलं आहे आणि बाकीच्या नंतर आपण इथे ट्रीटमेंट करतो आणि बाकी स्टेबल आहेत सध्या जे आहेत इथे ते तरी स्टेबल आहेत आणि जे काही शक्य आहे ते आम्ही करतोय त्यांच्यासाठी.
आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अविनाश परबत यांनी, पाहूया.
I T नगरी असलेल्या हिंजवडीमध्ये आज सकाळी एक दुर्दैवी घटना घडली. कर्मचाऱ्यांना घेऊन जाणाऱ्या टेम्पो ट्रॅव्हलरमधील आग लागली आणि आगीमध्ये चार जणांचा मृत्यू झालेला आहे. आत्ता आपण त्या बसपाशी आहे, बस पाहू शकतो कशा प्रकारे पूर्णपणे जळून या बस बस खाक झालेली आहे. चार जणांना बसच्या बाहेर येताना आल्यामुळे या चार जणांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. एकूण बारा प्रवासी या बसमध्ये होते, परंतु काही जणांना बस आग लागली माहिती पडताच ते बाहेर पडले, परंतु चार जणांना बाहेर येताना आलं, त्यामुळे चार जणांचा दुर्दैवी दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. खरं तर हे दार उघडता आलं नाही किंवा उघडलं नाही, त्यामुळं त्याच्या चौघांना बाहेर येता आलं नाही, त्यामुळे ते त्यांचा त्या बसमध्ये अडकून मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे. परंतु ही आग नेमकी कशामुळे लागलेली आहे आणि आगीचं नेमकं कारण काय याचा तपास आता होईलच, परंतु चार जणांना बाहेर न येतामुळे त्यांचा दुर्दैवी अंत या बसमुळे झालेला घटना हिंजवडीमध्ये घडलेली आहे. अविनाश परबत, Jai Maharashtra News, Pimpri-Chinchwad.